कायद्याने बोलू.
बस बस, अगोदर प्रशासकीय पातळीवर आपण हे करू.
आमची मागणी, आमचं मत असं आहे आमच्या मनातून की हे सगळं प्रशासनामार्फतच व्हायला पाहिजे.
जास्त वेळ आपलाही गेला नाही पाहिजे विनाकारण आपलं दुसरे काम 100
हा, हा.
बरोबर.
असतात. ठीक आहे, 2 दिवसांमध्ये आता मी बोलतो अर्धा तासात, 2 दिवसात जर झालं नाही तर ऍटलीस्ट मी त्यांच्याकडनं लेखी घेतो काय अडचण आहे आणि मग आपण ते निवेदन मार्फत तिकडे पाठवून देऊ.
चालतंय. हा, चालतंय.
सर, तुम्ही ह्याच्यात हे केलं ना, 100% ते काम
साहेब, आणि दुसरी गोष्ट, आता हे 5 तारखेला रस्ता रोको आंदोलन ठेवलेलं आहे. त्या संदर्भात आपलं एक पत्र पोलीस स्टेशनला तात्काळ गेलं तर बरं होईल. पोलीस स्टेशनला तात्काळ कळवायला.
लोकांच्या भावना खूप तीव्र आहेत साहेब ह्याच्यावर.
नाही, माझी पण भावना तीव्रच आहे.
हो.
माझे आई वडील रोज सकाळी येणं जाणं करतात त्या रस्त्याने चालत चालत.
ते पोट भरे ते पोट भरे मामा
साहेब, त्या रस्त्याला तुम्हाला खरं सांगू साहेब, त्या रस्त्याला कोणी जायचं म्हणलं का साहेब?
आपलेच
रस्त्याला कोणी जायचं म्हणलं का?
भीतीच वाटायला लागली तिथं जायची.
भीती वाटायला लागली.
बाईक चालवणाऱ्यांनी तर जीव हे करून
साहेब, तुम्हाला जर फोन केला आणि तुम्ही जर म्हणले तेलगाववर आहे, तर आम्हाला असं वाटतं की आता काय होतंय काय नाही प्रत्येकाच्या बाबतीत असं वाटायला लागलं.
ते पोट तसंच होईल सर.
आणि अपघात झाला म्हणलं की माणूस असं एकदम हे व्हायला, नेमकं आता काय झालं नेमकं, कारण तिथं रोज अशा घटना घडायच्या की एक्सपायर
काल मोटरसायकलवाल्याचं ते ट्रक अशी चालली.
जवळचे 3 ते 4 मित्राचे अपघात.
मी फोटो पाहिला त्याचा.
हो.
मला मला
नाही, ते बघायची सुद्धा साहेब माझी
आम्ही तर ते हे
बघायची सुद्धा
सर, असे बरेच घटना झाले.
करून ते काल.